आणि तिच्यामुळे मी हे सर्व काही शाळेला वेळ देऊ शकलो. आजही माझ्या फॅमिलीसाठी मी कधीच कुठेच गेलेलो नाही. माझे मुलं म्हणतात, पप्पा आपण कुठेतरी जाऊ ना फिरायला. मी म्हणतो नाही रे, मला वेळ नाही. कारण लांब जायचं म्हटल्याच नंतर की मला एक दिवस जायलाच लागतं, एक दिवस यायला लागतं आणि पाहायचं काय आपल्याला. त्यामुळे त्यांनी सुद्धा मनाला स्वीकारलं, नाही बरोबर आहे पप्पांचं, कारण शाळेवर काम असतात, त्यांना जाऊ देऊ आपण. कधीच यांनी माझ्याकडून कोणती मागणी केली नाही, कपडे मागितले नाही, दागिने मागितले नाही, काहीही मागितलं नाही. फक्त मला पूर्ण वेळ दिला आणि माझ्या लेकरांना पूर्ण वेळ दिला. त्यामुळे मी आपण सर्वांना या ठिकाणी वेळ देऊ शकलो आणि हेच आपण सर्वांचा आशीर्वाद आहे. माझे जावई सतीश राठोड त्या समोर माझे फोटो काढत आहेत, बारामतीहून आलेले आहेत. रात्रीचा प्रवास, लहानशी मुलगी आहे तीन चार वर्षाची, त्या मुलीला मुलीला घेऊन बारा तास प्रवासामध्ये होते. रात्रीच्या बारा वाजता आले, नाही मामाच्या आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे. रात्रीला मुलगी आली, भेटली मला, मी झोपलो होतो. कारण इथून रामूदादांनी सांगितलं की सर तुम्ही जा म्हणे, आम्ही सगळं स्वयंपाक करतो, मी इथं नुसता उभा. पण तेवढ्यामध्येच पाय दुखायला लागले, थकलो होतो, थकवा आलेला होता. आणि इथून गेल्याच्या नंतर झोप आली. लहानसं लेकरू बारा वाजता येते, वाईट वाटलं मला. माझ्या कार्यक्रमासाठी इतकुसं लेकरू मला म्हणते, पप्पा अब तुम्हारा ऑफिस खत्म होने वाला है ना, इसलिए हम आए हैं. तिला मराठी येत नाही, आमची भाषा भी येत नाही, ती हिंदी बोलते. तुम्हारा ऑफिस अब खत्म होने वाला है, इसलिए हम यहाँ आए, आप हम तुम्हें अब बारामती ले जाने वाले हैं. ते इतकुसं लेकरू म्हणते. खूप वाईट वाटलं मला. आजही मी तुम्हाला सांगतो मित्र, माझी मुलगी बारामतीला राहते, मुलगा पुण्याला राहतो. मला माहीत नाही ते कुठे राहतात, आणखीन आणखीन कुठे राहतात, कोणत्या गल्लीला, कोणत्या एरियामध्ये राहतात मला माहीत नाही. एकमेव मी तरी म्हणेल मी असा एकच पालक असेल की मुलं मुली कुठं राहतात हे माहीत नाही. एवढं माहिती आहे ते जॉब करतात तिथे, एवढंच माहिती आहे फक्त. तर अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी मला सहकार्य केलेले आहे, माझ्या सहकार्याने सहकार्य केलेले आहे, माझ्या मुला मुलींनी या ठिकाणी सहकार्य केलेले आहे, उपस्थित झालेला आहात, तटस्थ झालेले आहात. परंतु मला एकच सांगावं असं वाटेल मित्र हो, शिक्षणापेक्षा काहीही मोठं नाही, शिक्षणापेक्षा काहीही मोठं नाही. शिक्षण घेतलेलाच माणूस मोठा असतो. ज्या घरामध्ये सरस्वती नांदते त्या घरामध्ये निश्चितच लक्ष्मीचा वास असतो.
त्यासाठी आपल्या लेकरा बाळांना शिकवा, लेकरं बाळ शिकवून मोठे करा, जेवू घालून नाही, शिकवून मोठे करा. आपल्या परिसरामधील बरेच लोक पुढे गेलेले आहेत, जॉबला लागलेले आहेत. माझेच बरेच विद्यार्थी डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, ॲडव्होकेट झाले, कृषी अधिकारी झाले, कृषी सहाय्यक झाले. यांचा आदर्श घ्या, लेकरांना शिकवा. आणि मला एवढं म्हणावंच वाटेल की माझ्या सर्व सहकाऱ्यांनाही एवढी विनंती आहे, आपण या माझ्या बालकांवर लक्ष ठेवा, ज्यांच्याकडून मी आज रजा घेतो, यांना शिकवा, यांना घडवा. ही पावती निश्चितच तुमच्यासोबत राहणार आहे आणि आपण घडवीतच आहोत आणि अशाच पद्धतीने कार्य आपल्या हातून घडत राहो एवढी अपेक्षा बाळगतो. आणि तुम्ही दिलेलं जे प्रेम आहे, हे प्रेम मी आज या प्रेमाचं अगदी मनापासून स्वीकार करतो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.